उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना जीवे मारण्याची धमकी देणारा व्यक्ती सध्या अटक करण्यात आलेला आहे. मुख्य आरोपी किंचक नवले याला सात मार्चपर्यंत पोलीस कोठडी ठोठावण्यात आलेली आहे. सोशल मीडियावरून फडणवीसांना जीवे मारण्याची यानं धमकी दिलेली होती. तर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना सोशल मा-, माध्यमांवरून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे. सात मार्चपर्यंत पोलीस कोठडी किंचक नवले या आरोपीला आता ठोठावण्यात आलेली आहे. अल्पेश करकरे आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. अल्पेश.
उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याबद्दल प्रक्षोभक भाषा वापरून जीवे मारण्याची धमकी देणारा एका इसमाला आता अटक करण्यात आलेली आहे. याच प्रकरणावरून एक्स हँडलवरून व्हायरल के-, व्हिडिओ व्हायरल केल्याप्रकरणी योगेश सावंत या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला अटक करण्यात आली होती आणि याच प्रकरणामध्ये आता ज्याचा व्हिडिओ व्हायरल झाला तो किंचक नावाचा इसमाला आता सांताक्रूज पोलिसांनी अटक केलेली आहे. सात मार्च पर्यंत किंचक याला पोलीस कोठडी, अ, ठोठावण्यात आलेली आहे. तसेच योगेश सावंत आहे त्याला देखील सात मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या प्रकरणामध्ये सध्या पोलीस अजूनही तपास करत आहेत. कारण आपण पाहिलं तर त्या व्हिडिओमध्ये हा किंचक यांनी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि ब्राह्मण समाजाबद्दल आक्षेपार्ह विधान केलं होतं, धमकी दिली होती आणि त्यामुळेच या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला होता आणि याचा तपास करत असताना आता या प्रकरणामध्ये दोघांना अटक झालेली आहे आणि पुढचा तपास हा सुरू आहे. अमोल.
अल्पेश, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.